नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खरीप सीझन चालू होत आहेत. अनेक जण खत, सोयाबीनचे बियाणे खरेदी करत आहेत. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सोयाबीनचा वाण निवडत असताना आपल्या जमिनीचा प्रकार कसा आहे, हलकी जमीन, मध्यम जमीन, भारी जमीन किंवा आपल्याला सोयाबीन टोकन करायचं आहे, या जमिनीच्या प्रकारानुसार, हवामानानुसार आपण सोयाबीनचा वाण कोणता निवडायला पाहिजेत याविषयी महत्त्वाची माहिती देत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्याला आवडेल ते बियाणं आपण घेतोय किंवा ज्या व्हरायटीला आपल्याला जास्त माहिती नाही ते वाण आपण घेतोय. आपला भाग हा आवर्षणाचा आहेत का, का ज्या भागामध्ये जास्त पाऊस होतोय, आपल्या जमिनीचा प्रकार कसा आहे, आपण ह्या गोष्टी विचारात घेत नाही. यामुळे आपल्या उत्पादनामध्ये काहीसा फटका बसला जातो. आपल्याला उत्पादन तर चांगलं काढायचं आहे, मग आपण वाण पण त्यानुसार निवडलं पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या अनेक वेगवेगळ्या जाती आहेत. ह्या जाती, हे वाण आपण कसे निवडायला पाहिजेत आपल्या जमिनीनुसार, या विषयी मी 4 टप्प्यात त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, चला पाहू आपण आपल्या जमिनीनुसार, आपल्या हवामानानुसार, आपल्या एरियानुसार, विभागानुसार आपण वाण कोणती निवडायला पाहिजेत. बघा, एक, आपल्या जमिनीचा जर आपली जमीन जर एकदम हलकी आहे, हलकी ते मध्यम स्वरूपाची असेल, अशा जमिनीमध्ये आपण या सोयाबीनच्या व्हरायट्या म्हणजे हे वाण आपण निवडायला पाहिजे. ते मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे MAUS 71 number, ही परभणी कृषी विद्यापीठाने तयार केलेली ही एक व्हरायटी आहे, अतिशय चांगली व्हरायटी आहेत. त्यानंतर JS 335 असेल, JS 9305 असेल. हे जे वाण आहेत, हे वाण एकदम हलक्या जमिनीमध्ये खूप चांगल्यापैकी येतात. अगदी आवर्षण असलेल्या भागामध्ये की जिथं दोन पाण्यामध्ये खंड पडला तो, आष्टी, बीड वगैरे, किंवा जिथं बऱ्यापैकी पावसात खंड पडला तो, अशा भागामध्ये पण आपण ही व्हरायटी घेऊ शकतो. किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं हलक्या स्वरूपात जमीन आहे तिथे आपण ह्या व्हरायट्या घेऊ शकतो. ह्या व्हरायट्यांचं वैशिष्ट्य असं आहे की हे पाण्याला तग धरून ठेवणाऱ्या व्हरायट्या आहेत. ह्या कमी कालावधीच्या व्हरायट्या आहेत. साधारण तो 90 ते 95 ते 97 दिवसामध्ये ह्या व्हरायट्या काढणीस तयार असतात, याला पकवता येते. आपल्याकडे थोडंफार प्रमाणामध्ये पाण्याची, सिंचनाची सोय असेल तर आपण पाणी पण देऊ शकतो. पण जर आपल्याकडे पाणी नसेल तर पूर्णपणे पावसाच्या पाण्यावरती ही व्हरायटी चांगल्यापैकी येऊ शकते. म्हणून हलक्या रानामध्ये आपण ह्या 3 व्हरायट्यांना जास्तीत जास्त प्राधान्य आपण द्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, दुसरं म्हणजे ज्या मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनी आहेत, तर ह्या जमिनीमध्ये म्हणजे साधारणतः मध्यम स्वरूपाची जमीन आहेत, ह्या जमिनीमध्ये ह्या खालच्या ज्या मी सांगितलेल्या ज्या व्हरायटी आहेत ह्या आपण त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजेत. त्या आपण पाहू. एक MUS 612 ही जी व्हरायटी आहे, ही व्हरायटी मध्यम जमिनीसाठी एकदम चांगली आहे. त्याचप्रमाणे MAUS 158 जी व्हरायटी आहे, तुम्ही त्याला 158 असं म्हणता, म्हणजे 612 असेल, 158 असेल. त्याचप्रमाणे MAUS 71 number ही व्हरायटीसुद्धा हलक्याही जमिनीमध्ये चांगली येते आणि मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये चांगली येते. तर ह्या तीन व्हरायटी असेल. त्याचप्रमाणे KDS 726, त्याला आपण फुले संगम असं म्हणतो, जे राहुरी कृषी विद्यापीठाने ही व्हरायटी तयार केलेली आहे. तर ही KDS 726 variety आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे KDS 792 ही ज्याला आपण दुर्वा नावाने येते, ही व्हरायटीसुद्धा आपण मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये ही चांगल्यापैकी आपण त्याला घेऊ शकतो किंवा त्याचं उत्पादनही आपल्याला चांगल्यापैकी होऊन जाते. त्याचप्रमाणे MCS 1188, आपण जे 1188 ही जी व्हरायटी ही मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये सुद्धा खूप चांगल्यापैकी येऊन जाते. त्याचप्रमाणे MSUA 725 ही व्हरायटीसुद्धा मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये खूप चांगल्यापैकी येऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनी आहेत, तर याच्यामध्ये ह्या व्हरायटींची निवड आपण चांगल्यापैकी करू शकतो. ह्या व्हरायट्यांना दोन पावसामध्ये थोडा खंड पडला, थोडी सिंचनाची सोय असेल तरी ह्या व्हरायट्यांना उत्पादन हे चांगल्यापैकी येऊन जाते. त्याचप्रमाणे ह्या व्हरायट्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या रोगाला बळी पडत नाहीत, कमी पाण्यामध्ये ह्या व्हरायट्या लवकर पक्व होऊन जातात. त्याचप्रमाणे शेवटच्या कालावधीमध्ये रिटर्न मान्सूनचा पाऊस जास्त झाला तरी नुकसान होत नाही, कमी झाला तरी नुकसान होऊन जात नाही. ह्या व्हरायट्यांचा कालावधी हा थोडासा कमी आहे, म्हणजे 90 ते 100 दिवसामध्ये ह्या व्हरायट्या येऊन जातात. थोडंसं मध्यम स्वरूपाचं राहणं असेल तर 103 दिवसापर्यंत, 4 दिवसापर्यंत हे निघून जातात, काढणीस तयार होतात. पण ह्या व्हरायट्यांचं उत्पादनसुद्धा आपल्याला मध्यम जमीन असल्यामुळे किंवा ह्या व्हरायट्यांचं गुणधर्म असा आहे की बऱ्यापैकी चांगलं नियोजन जर केलं तर प्रति एकरी साधारणतः 9 ते 13 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज येतं. म्हणून आपल्या जमिनी जर मध्यम स्वरूपाची असेल, पाऊसमान कमी जर राहत असेल तर आपण ह्या व्हरायट्यांना प्राधान्य द्यायला पाहिजे. पुन्हा एकदा मी सांगतो, मध्यम ते भारी जमिनीसाठी आपण कोणते वाण निवडायला पाहिजे. MAUS 612 असेल, MAUS 158 असेल किंवा MAUS 71 number असेल, KDS 726 म्हणजे फुले संगम असेल, KDS 753 म्हणजे फुले किमया असेल, KDS 992 फुले दुर्वा आपण हे पण घेऊ शकतो. MCS 1188 ही पण व्हरायटी आपण घेऊ शकतो आणि MAUS 725 ही व्हरायटीसुद्धा आपण चांगल्यापैकी मध्यम जमिनीमध्ये आपण निवडू शकता. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, पुढलं म्हणजे ज्या जमिनी भारी आहेत, म्हणजे अतिभारी जमिनी आहेत, पाण्याचा आपला जमिनीचा pH पण खूप चांगला आहे, अशा जमिनीमध्ये किंवा ज्या भागामध्ये पाऊसमान जास्त होतो अशा जमिनीमध्ये आपण ह्या व्हरायट्या निवडायला पाहिजे. याच्यामध्ये लक्षात घ्या की लातूर असेल, परभणी असेल, नांदेड असेल, इकडे ज्या काळ्या जमिनी आहेत तर ह्या जमिनीमध्ये आपण हे वाण जर निवडले, चांगलं नियोजन केलं तर ॲव्हरेज पण चांगलं येतं. तर याच्यामध्ये भारी जमिनीमध्ये आपण हे वाण निवडू शकता. MAUS 162 जे आहेत हे पण आपण निवडू शकतो. जर आपल्याकडं पाणी सिंचनाची चांगली सोय असेल, दोन पावसात खंड पडतो, त्यावेळेस आपण आपल्याला जर पाणी देणं जर शक्य झालं तर आपण KDS 753 म्हणजे फुले संगम हे वाण आपण निवडू शकतो. KDS 992 त्याला आपण फुले दुर्वा ह्या राहुरी कृषी विद्यापीठाने तयार केलेल्या ह्या व्हरायट्या आहेत. गेल्या 4-5 वर्षामध्ये अतिशय चांगल्यापैकी जर नियोजन केलं तर ह्या व्हरायट्यांना मी स्वतः 12 क्विंटलपासून ते 16-17 क्विंटलपर्यंत ह्या व्हरायट्यांना आपण ॲव्हरेज काढलेला आहे. तर काळ्या जमिनी असेल तर आपण MAUS 612 असेल, त्याचप्रमाणे KDS 753 असेल, त्याचप्रमाणे KDS 992 असेल, फुले ध्रुवा, ह्या तीन व्हरायटी आपण काळ्या जमिनीमध्ये आपण ह्या निवडू शकतो. ह्या व्हरायट्या आपण साधारणतः म्हणजे ह्या व्हरायट्यांचा कालावधी हा 105 ते 108 दिवसाचा आहे. म्हणजे वातावरणानुसार 100 ते 108 दिवसामध्ये ह्या व्हरायट्या काढणीस तयार होतात. शेतकरी मित्रांनो, ह्या भारी जमिनीमध्ये ह्या व्हरायट्यांना आपण यंत्राच्या सहाय्याने सुद्धा आपण काढू शकतो. तर जर जमीन आपली काळी असेल तर ह्या व्हरायट्यांना तुम्ही प्राधान्य द्या. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, गेल्या 3-4 वर्षामध्ये अनेक शेतकरी टोकन पद्धतीने सोयाबीन करतात. म्हणजे बेडवरती असेल किंवा सरसकट असेल किंवा वरुंबा पद्धतीवरती अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणावरती टोकन पद्धतीने सोयाबीन करतात. अनेक शेतकरी टोकन पद्धतीने सोयाबीन करतात, पण त्या सोयाबीन टोकन करताना आपल्याला वाण कोणता करायचा आहे, वाण कोणता निवडायचा आहे, म्हणजे सोयाबीन टोकन करताना कोणती घ्यायला पाहिजे हा अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असतो. शेतकरी मित्रांनो, जर आपण सोयाबीन जर टोकन करणार असेल तर तुम्ही KDS 753 म्हणजे फुले किमया, त्याचप्रमाणे KDS 700, sorry KDS 700, sorry KDS 992 फुले दुर्वा, म्हणजे KDS 753 फुले किमया, KDS 992 फुले दुर्वा आणि MAUS 162 की जे उंच वाढणारी व्हरायटी आहेत. त्याचप्रमाणे MAUS 612 ह्या चार व्हरायटी आपण टोकन पद्धतीसाठी वापरू शकतो. टोकन करताना जर जमीन आपली मध्यम असेल तर आपण MAUS 162 व्हरायटी तुम्ही घ्या किंवा 612 घ्या. पण जर तुमची जमीन जर चांगली मध्यम ते चांगल्या स्वरूपात जमीन असेल तर KDS 753 म्हणजे फुले किमया आणि KDS 992 फुले दुर्वा अतिशय चांगल्यापैकी ही व्हरायटी आहेत. गेल्या वर्षीसुद्धा मी ह्या व्हरायटीला टोकन पद्धतीने ड्रीप अंथरून 19.5 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीचा प्रकार, आपल्या एरियात हवामान कसं आहे, आपल्याकडे पाऊस कसा आहे पडतोय, आपल्याकडे पाण्याची उपलब्धता कशी आहे, यानुसार आपण मी सांगितल्याप्रमाणे आपल्या जमिनीनुसार आपण हे वाण निवडावे आणि त्यानुसार तुम्ही त्याचं नियोजन करावं. जेवढं आपण त्या पद्धतीने वाण निवडू तसं आपलं उत्पादन निघतं. एवढंच. धन्यवाद.